Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात अपशब्द काढले, त्याविरोधात बुधवारी सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देत यातील दोषींवर गुन्हे दाखल करत कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली. यावेळी निवेदन देण्यासाठी शेकडोंच्या संख्येने मराठा बांधव एकत्रित आले होते. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की गेल्या 40 वर्षांपासून मराठा समाजाला ओबीसीमधून 50 टक्क्याच्या आत आरक्षण मिळावं यासाठी शांततेच्या मार्गाने लढा चालू आहे. गेल्या 1.5 वर्षांपासून मनोज जरांगे पाटील शांततेच्या मार्गाने सातत्याने आरक्षणाचा लढा लढत आहेत, परंतु त्यांचे मानसिक खच्चीकरण करण्यासाठी काही लोकप्रतिनिधी आणि राजकीय नेते मनोज जरांगे आक्षेपार्ह वक्तव्य करत आहेत. त्यामुळे मराठा समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. जरांगे पाटील यांच्याबद्दल जे लोकप्रतिनिधी आणि राजकीय नेते सातत्याने आक्षेपार्ह वक्तव्य करत आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनात दिलाय. दिलेल्या निवेदनावर रवी मोरे, गोरख मोरजकर, मनोज कोळगे, निशिकांत क्षीरसागर, राजाभाऊ घोगरे, तुकाराम गायकवाड, महादेव मोरे, नारायण मुळीक, सुहास ठोंगे, अजिनाथ शेळके, राजकुमार देशमुख, तुषार पाटील, अमोल गोडगे, कुलदीप देशमुख, समाधान कोकाटे यांच्यासह आदी स्वाक्षऱ्या आहेत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.